मेष राशी, वैवाहिक नात्यात स्वार्थ येऊ देऊ नका. करिअरमध्ये नवीन प्रयोग करण्यास दिवस चांगला आहे. अनैतिक कामांपासून दूर राहा. शांत राहण्याचा प्रयत्न करा. अति आत्मविश्वास टाळा. कामात अडथळे येतील. वृषभ राशी, व्यवसायात उत्पन्नाचा नवीन मार्ग मिळू शकेल. तुमच्या प्रगतीमुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमचा दिवस अत्यंत शिस्तबद्ध असेल. योग्य नियोजनामुळे सर्व कामात यश मिळेल. नोकरीत इच्छित ठिकाणी बदली होण्याचे योग होते. मिथुन राशी, तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची चांगली संधी मिळेल. महत्त्वाची कामे आज पुढे ढकलली जाऊ शकतात. जुन्या मित्रांच्या भेटीमुळे मन प्रसन्न होईल. महिलांना आरोग्याबाबत काही समस्या जाणवू शकतात. मुलांच्या प्रगतीने उत्साह वाढेल. कर्क राशी, रखडलेले प्रकल्प पुन्हा जोमाने सुरू होतील. जोडीदाराला करिअरमध्ये यश मिळाल्याने आनंद होईल. खाण्यापिण्याच्या बाबतीत आरोग्याची काळजी घ्या. आज तुमचा कल आध्यात्मिक विचारांकडे राहील. उत्पन्न वाढल्याने आर्थिक बाजू मजबूत होईल. सिंह राशी, सामाजिक प्रतिष्ठेची काळजी वाटेल. प्रवास टाळा आणि खोकला सर्दीपासून दूर राहा. कोणालाही न मागता सल्ला देऊ नका. गर्भवती महिलांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. कामावर वरिष्ठांशी वाद घालू नका. कन्या राशी, सरकारी कामांमध्ये आज अपेक्षित यश प्राप्त होईल. बेरोजगार व्यक्तींना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याचे योग आहेत. कामावर तुमचे पूर्ण लक्ष राहील. भागीदारीतील व्यवसायातून आर्थिक नफा मिळेल. तूळ राशी, कामाच्या ठिकाणी विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. महागड्या वस्तूंची खरेदी करू शकता. वैवाहिक नात्यात आदर वाढेल. नवीन कामात रुची निर्माण होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रगतिकारक ठरेल. वृश्चिक राशी, व्यवसायात मोठा करार होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील. मार्केटमधील गुंतवणूक आज फायदेशीर ठरू शकते. विद्यार्थी अभ्यासात उत्तम कामगिरी करतील. बौद्धिक चर्चेत सहभागी झाल्यामुळे ज्ञानात भर पडेल. धनुराशी, आज आर्थिक नुकसान टाळण्यासाठी कर्ज व्यवहार करू नका. महत्त्वाच्या कामात अडथळे येतील. अपचन आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. आज आरोग्याला प्राधान्य देणे हिताचे ठरेल. वाहन चालवताना काळजी घ्या.
मकर राशी, कामाच्या ठिकाणी सर्व गोष्टी नियोजनानुसार पार पडतील. तुमची व्यवसायातील प्रगती समाधान देईल. वाहन चालवताना काळजी घ्या. आर्थिक स्थिती मजबूत राहील. खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुंभ राशी, इतरांच्या कामात ढवळाढवळ करणे आज टाळलेलेच बरे. तरुण पिढी करिअरबाबत महत्त्वाचे निर्णय घेईल. सहकाऱ्यांच्या मदतीने आर्थिक लाभ होऊ शकतो. आपली महत्त्वाची कामे स्वतः हाताळा. कामानिमित्त दूरच्या प्रवासाचे योग जुळून येतील. मीन राशी, गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. प्रलंबित कामामुळे मनात थोडी चिंता राहू शकते. विद्यार्थ्यांना नोकरीच्या उत्तम संधी मिळतील. नवीन कौशल्ये शिकण्याकडे तुमचा कल राहील.
हसू नको.